Audio Jungle. Audio Jungle.
आज जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने महापालिकेच्या अर्थसंकल्पावर तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने महापालिकेच्या अर्थसंकल्पावर असमान व्यक्त करत या अर्थसंकल्पाचा निषेध व्यक्त करण्यात आला. या अर्थसंकल्प चुकीचा पद्धतीने व फक्त अकरा कोटीचा अर्थसंकल्प असल्याचे त्यांच्या संस्थेच्या वतीने व्यक्त करत हा अर्थसंकल्प नामंजूर केला आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धनंजय विशे यांनी पत्रकारांना बोलताना सांगितले की हा अर्थसंकल्पात महापालिकेच्या गाड्यांचा निवारा शेडसाठी एक कोटी रुपये खर्च करण्याचे अंदाजपत्रकामध्ये तरतूद आहे.
महापालिकेचे काल अंदाजपत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर अंदाजपत्रक हे अकराशे कोटीचं असून ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदी म्हणजे ठेकेदारांना पोचण्याचं काम महापालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे असं या अंदाजपत्रकावरून दिसतं. त्याचाच एक भाग जर सांगायचा म्हणलो तर सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये जे काय झाडं आहेत त्या झाडाचं संरक्षण हे ड्रोनद्वारे करण्यात येणार आहे. मी विचारतोय महापालिका आयु- आयुक्त साहेबांना की आयुक्त साहेब, नक्की मग गार्डन विभाग करताय का आपलं? कारण जर झाडं लावायचं काम संस्था करतात, झाडं जपायचं काम संस्था करतात, नोंदीचं काम आपण टेंडरच्या माध्यमातून देता, झाडं तोडायचं काम टेंडरच्या माध्यमात माध्यमातून आपण देता, तर अशा वेळेला महापालिका नक्की करताय का? त्याचबरोबर सकस आहार योजना ही राष्ट्रमाता जिजाऊंच्या नावाने योजना जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये तरतूद ही अत्यंत आणि अल्प करण्यात आलेली आहे. हा एक प्रकारचा ह्या हे एक प्रकारे महापुरुषांचा अपमान करण्यासारखं आहे आहे. त्याच पद्धतीनं आपण बघतोय की त्याच्यामध्ये पाच लाखाची तरतूद ही तृतीयपंथी लोकांसाठी करण्यात आलेली आहे. त्यांना त्यांना शहरामध्ये व्यवस्थित वावरता यावं त्यांना यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. आयुक्त साहेब, आपणच सांगा, खरं तर ही एवढी छोटीशी जी आपण मदत करता ही नक्की त्यांना पुरणार आहे का? त्यांच्या सन्मानासाठी विशेष काहीतरी आपण तरतूद करा. त्याचबरोबर मिरज शहरामध्ये खाऊ गल्ली हा मागच्या वेळेला जो प्रोजेक्ट आपण करण्यात आलेला होता, जो फेल गेलेला आहे, तो प्रोजेक्ट आपण परत करत करत आहात. त्यासाठी आपलं खरं तर मी अभिनंदन करतो. परंतु त्याचबरोबर एक गोष्ट आयुक्त साहेब आपण लक्ष दिले पाहिजे की मिरजेमध्ये जर महापालिका क्षेत्रामध्ये जर आपण खाऊ गल्ली जर करणार आहात तर त्या खाऊ गल्लीमध्ये दिव्यांगांसाठी, तृतीयपंथी लोकांसाठी दहा टक्के गाळे हे त्या लोकांसाठी आपण ठेवण्यात यावे. आणि असं जर आपण केला तरच महापालिका क्षेत्रामध्ये विशेष करून मिरजेमध्ये हे आम्ही गाळे होऊन देणार, अन्यथा ह्या महा खाऊ गल्लीसाठी जिजाऊ चॅरिटेबल संस्थेचा तीव्र विरोध असेल हा आपण लक्षात घ्यावा. त्याचबरोबर आपण बघतोय वेगवेगळ्या आपण योजना जाहीर कर करण्यात येतात. आज मधल्या काळामध्ये आम्ही जिजाऊ संस्थेच्या वतीनं निदान केंद्र मिरजेमध्ये स्थापन करावं यासाठी निवेदन देण्यात आलेलं होतं, त्याची कोणतीही दखल आपण घेण्यात आलेली नाही. मिरजेमध्ये खरं तर आरोग्य पंढरी ही मिरज म्हणून ओळखली जाते, अशा ठिकाणी आपण निदान केंद्र चालू करणार आहात का आपण प्रायव्हेट लोकांची लॅब सांभाळण्यासाठी आपण हे योजना राबवतात? हे खरं तर आपण आयुक्त साहेबांनी या ठिकाणी आपण डिक्लेअर करावं. हे जे काय आपण अंदाजपत्रक आपण जे काय मांडण्यात आलेलं आहे याचा खरं तर आम्ही निषेध करतो आणि हे अंदाजपत्रक आपण पूर्ण परत एकदा ह्याच्यामध्ये दुरुस्ती करून परत एकदा मांडावं अशा मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.